आयुर्वेदात द्राक्ष हे आरोग्याच्या दृष्टीने सर्वोत्तम फळ सांगितलेलं आहे. काळी द्राक्ष शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सने भरलेली असतात. काळी द्राक्ष खाल्ल्याने मधुमेह तसंच कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा फायदा होतो असं संशोधनातही आढळून आलं आहे. काळी द्राक्ष आपण फळांच्या स्वरूपात खाऊ शकतो किंवा वाळवून म्हणजे काळ्या मनुकांच्या स्वरूपात सुद्धा खाऊ शकतो आणि विशेष म्हणजे दोन्ही प्रकारे खाण्यामुळे फायदेच होतात. आज आपण बघणार आहोत काळी द्राक्ष खाण्याचे फायदे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. त्वचेसाठी उपयुक्त. काळ्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन सी आणि ई असतात, जे त्वचेच्या आरोग्यासाठी उत्तम असतात. खास करून ही व्हिटॅमिन्स उन्हाळ्यात त्वचेची जळजळ कमी करतात, तसंच उन्हापासून आणि प्रदूषणापासून त्वचेचं संरक्षण करतात, त्वचेला निरोगी आणि सुंदर ठेवतात. वजन कमी करण्यात उपयुक्त. काळ्या द्राक्षांमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असतात. ज्या गोष्टींमध्ये फायबर असतात त्या गोष्टी खाल्ल्यावर पोट बराच वेळ भरल्यासारखं राहतं, त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं आणि त्याचा फायदा वजन कमी करण्यासाठी होतो. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. द्राक्षांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्टेरॉल आणि चरबीपासून ज्या गाठी तयार होतात त्या होण्यापासून रोखतात, ज्यामुळे हृदयरोगाचा किंवा हृदयाशी संबंधित रोगांचा धोका कमी होतो. प्रतिकारशक्ती वाढते. काळ्या द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडतं. काळ्या द्राक्षांच्या सेवनामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि वेगवेगळ्या संक्रमणांचा धोका कमी होतो. कर्करोगापासून बचाव करण्यासाठी उपयोगी. काळ्या द्राक्षांमध्ये असलेल्या काही संयुगांमध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म असल्याचं संशोधनात आढळलं आहे. काळ्या द्राक्षातील अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्समुळे होणारं नुकसान कमी करून कॅन्सरपासून बचाव करण्यास मदत करतात आणि पेशींचं नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. कोलेस्टेरॉल कमी करतात. काळ्या द्राक्षांमध्ये काही विशिष्ट संयुग असतात जी कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात किंवा मदत करतात, ज्यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. पचन सुधारतं. काळ्या द्राक्षांमध्ये भरपूर फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ असतात जे पचन सुधारू शकतात आणि पोट साफ राहण्यासाठी सुद्धा मदत करतात, ज्यामुळे आपोआपच बद्धकोष्ठतेचा आणि पचनाशी संबंधित इतर त्रास कमी होतात. रक्तातील साखर नियंत्रित करतं. काळ्या द्राक्षांमधील पॉलिफेनॉल नावाचं संयुग मधुमेहावर सुद्धा प्रभाव दाखवतं, जे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करू शकतं. मेंदूचं कार्य सुधारतं. काळ्या द्राक्षातील अँटीऑक्सिडंट्स वयाशी संबंधित मेमरी लॉस म्हणजे स्मृतिभ्रंश किंवा विस्मृती होण्यापासून प्रतिबंध करतात आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करू शकतात. त्यामुळं काळी द्राक्ष आपल्या शारीरिक आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. मात्र त्यांचं अतिप्रमाणात सेवन केल्याने काही तोटे पण होऊ शकतात. जास्त प्रमाणात काळी द्राक्ष खाल्ल्याने पचनाच्या समस्या होऊ शकतात. उदाहरणार्थ अतिसार किंवा बद्धकोष्ठता असे त्रास होतात.
द्राक्षातील संयुग रक्त गोठण्याचं प्रमाण कमी करू शकतात. म्हणजे जेव्हा आपल्याला जखम होते तेव्हा रक्तस्राव होत असेल तर तो काही वेळातच आपोआप थांबतो. ही एक नैसर्गिक क्रिया आहे. पण जास्त प्रमाणात द्राक्ष खाल्ल्यानं रक्त गोठण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे जर तुम्हाला काही कारणांनी रक्तस्राव होत असेल किंवा तुम्ही शस्त्रक्रियेची तयारी करत असाल तर तुम्ही द्राक्ष कमी खाणं योग्य ठरेल. जास्त प्रमाणात काळी द्राक्ष खाल्ल्यामुळे लहान मुलांना, खास करून 5 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या लहान मुलांना त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ त्यांना श्वास गुदमरल्यासारखा वाटू शकतो किंवा श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना असा त्रास होत असेल त्यांना द्राक्ष खायलाच देऊ नये. काही लोकांना द्राक्ष आणि द्राक्षाच्या उत्पादनांची सुद्धा ॲलर्जी असते, ज्यामुळे त्यांना खोकला येणे, तोंड कोरडं पडणे आणि डोकेदुखी असे त्रास होऊ शकतात. अशा लोकांनी सुद्धा द्राक्ष खाणं शक्यतो टाळावं. यापेक्षा इतरही त्रास होऊ शकतात. त्यामुळे ज्यांना द्राक्ष खाण्यामुळे त्रास होत असेल त्यांनी ती कमी खावी किंवा खाऊ नयेत. खास करून लहान मुलं, गर्भवती स्त्रिया, आजारी माणसं तसंच वृद्धांना द्राक्ष देताना खास काळजी घ्यावी. तर मंडळी, हे होते काळी द्राक्ष खाण्याचे काही फायदे आणि इतर माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.